बहाणे जुनेच असू दे टाळण्याचे, बहाणे जुनेच असू दे टाळण्याचे, आता नवे कशाला. बहाणे जुनेच असू दे टाळण्याचे, आता नवे कशाला. तुझ्या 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 नकाराला नाव घरच्यांचे हवे कशाला. की बहाणे जुनेच असू दे टाळण्याचे, आता नवे कशाला. तुझ्या नकाराला नाव घरच्यांचे हवे कशाला. आणि तुला प्रेमाची बेरीज तर कधीच जमली नाही, तुला प्रेमाची बेरीज तर कधीच जमली नाही, मग उगीच भावनांचे गुणाकार हवे कशाला. धन्यवाद. आणि पुढचा शेर असा की बरं कित्येक प्रयत्न केलेस तू, बरं कित्येक प्रयत्न केलेस तू मला मारण्याचे, कित्येक प्रयत्न केलेस तू मला मारण्याचे, तू असताना जानी दुश्मन हवे कशाला. धन्यवाद धन्यवाद. कित्येक प्रयत्न केलेस तू मला मारण्याचे, तू असताना जानी दुश्मन हवे कशाला. आणि तुझ्याच ओठांचे विष प्यायलो असतो, मला मारायला जालिम औषध हवे कशाला. की कित्येक प्रयत्न केलेस तू मला मारण्याचे, तू असताना जानी दुश्मन हवे कशाला. आणि तुझ्याच ओठांचे विष प्यायलो असतो, मला मारायला जालिम औषध हवे कशाला. आणि पुढचा शेर आहे का की <laughs> धन्यवाद धन्यवाद. पुढचा शेर असा की तुला तुला भूर जायचे होते तर जायचे ना एकटीने, तुला भूर जायचे होते तर जायचे ना एकटीने, तुझ्या सोबतीला पाखरांचे थवे कशाला. तुला भूर जायचे होते तर जायचे ना एकटीने, तुझ्या सोबतीला पाखरांचे थवे हवे कशाला. आणि सगळं काहीच सांगून गेला पडलेला तुझा चेहरा. बघा की सगळं काहीच सांगून गेला पडलेला तुझा चेहरा, मग आविर्भाव लपवायला मेकअप आता हवे कशाला. बहाणे जुनेच सुद्धा टाळण्याचे आता नवे कशाला. बर तेव्हा वाट चुकली होती, कधी एकेकाळी चुकली असेल की तेव्हा वाट चुकली होती आता कळतंय, तेव्हा वाट चुकली होती आता कळतंय, मग चुकीच्या वाटेला जावे कशाला. तेव्हा वाट चुकली होती आता कळतंय, मग चुकीच्या वाटेला जावे कशाला. आणि घेतला निर्णय ज्यांनी मला सोडण्याचा, घेतला निर्णय ज्यांनी मला सोडण्याचा, आता त्यांनीच माझे गोडवे गावे कशाला. बहाणे जुनेच सुद्धा टाळण्याचे आता नवे कशाला.
आणि शेवटचा शेर असा की माझ्या नवीन प्रेम करू पाहणाऱ्या किंवा प्रेमात कटलेल्या मित्रांसाठी की इथून तिथून सगळे मिथून असतात, की इथून तिथून सगळे मिथून असतात, यांना चांगुलपणाचे मुखवटे हवे कशाला. बघा मुलींनो, <laughs> इथून तिथून सगळे मिथून असतात, यांना चांगुलपणाचे मुखवटे हवे कशाला. आणि नाही रे, आणि नाही रे माझ्यावाली वेगळी आहे, आणि नाही रे माझ्यावाली वेगळी आहे, भावा असे गोड गैरसमज तरी हवे कशाला. की इथून तिथून सगळे मिथून असतात, यांना चांगुलपणाचे मुखवटे हवे कशाला. आणि नाही रे माझ्यावाली वेगळी आहे, भावा असे गैरसमज तरी हवे कशाला. बहाणे जुनेच असू दे, टाळण्याचे आता नवे कशाला.